मंडळी, काही मित्र संकट काळात धावून येतात तर काही मित्रांमुळे संकट धावून येतात. बघूया इथं येणारा मित्र काय घेऊन येतोय ते.
अहो हे बघा, हे बघा इथे काय, M H J plaza, M H J Pendolem, M H J horizon, M H J M H J harmony, चार चार टॉवर उभे राहत आहेत.
हम्म.
हे बघा ना, एम एच जे प्लाझाचं नवीन हे बघा प्रोजेक्ट आहे, टू बी एच के. अहो टू बी एच के फक्त सदुसष्ट लाख, फक्त सदुसष्ट लाख. हे बघा, चला ना घेऊया ना फ्लॅट, चला ना, चला ना घेऊया ना.
एक मिनिट एक मिनिट. आपण दोन जोडी शेपू घेताना पण दहा वेळा विचार करतो. चला ना घेऊया फ्लॅट. हे आपलं मध्यमवर्गीयांसाठी नाही आहे वाक्य.
असं काय करता हो?
आणि ते फक्त सदुसष्ट लाख नाही आहे, सदुसष्ट लाख आहे,
मग म्हणजे पण
एवढं आहे ते. आणि त्याच्यावरती जो स्टार आहे ना, स्टार, लई काय काय असतं त्या स्टारमध्ये.
हा हो का?
आणि आपलं काय मिडल क्लासचं इथेच चुकतं, त्या स्टारलाच आपण नेमकं दुर्लक्षित करतो.
हम्म.
आपण नाही ग, आपण मिडल क्लास लोकांनी कसं अंथरूण बघून पाय पसरायचं असतं, कळलं?
अहो पण विचार करायला काय हरकत आहे आपल्याला? हा, ते शेजारचे अरुण कदम बघा ना, ते आपल्या नाक्यावरची उंच बिल्डिंग आहे ना, तिथे पंचवीसाव्या मजल्यावर फ्लॅट घेतायत म्हणे.
घेणार होते पण बिल्डर नाही देते त्यांना.
का?
अगं काय झालं, त्याने फ्लॅट बघितला अरुणने आणि लिफ्टमधनं खाली येत होता, तर लिफ्टची बटणं असतात ना ती मोठी मोठी, ती दाबत ई एम आयचं कॅल्क्युलेशन करायला लागला.
हा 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 बापरे.
त्याला वाटलं मोठा कॅल्क्युलेटर आहे तो. एवढं कॅल्क्युलेशन केलं, लिफ्टच बिघडली. बिल्डर बोला भाई आपको नहीं मिलेगा, आप चले जाओ यहाँ से.
बरं ऐ- ऐका ना, ऐका ना, त्यांचं सोडा, आपण तरी घेऊया ना फ्लॅट. प्रयत्न करायला काय हरकत
नमा आपलं घर चांगलं, यात काय वाईट आहे?
नाही. वन बी एच के चा कंटाळा आलाय हो मला, आपण टू बी एच के मध्ये जाऊया ना.
हे बघ, जी गोष्ट शक्य नाही त्याच्यावर वाद नको, that's it. कशाला उगाच बँकेचं लोन बिन डोक्यावर घ्यायचं?
ठीक आहे जाऊ दे, मी तुमच्यासाठी भाजी करते. तुम्हाला वाटाण्याची भाजी चालेल ना?
आ वाटाण्याची भाजी, हे कसं मिडल क्लास बरोबर आली.
आ ते पण
वहिनी, हाय, अ, कशा आहात वहिनी?
अरे भाऊजी, भाऊजी मी बरी, तुम्ही कसे आहात?
अरे मस्त एकदम.
बापरे किती दिवसांनी आलात.
अरे नवीन बिन बॅग घेतली की काय?
बा भाऊजी
हे बघ काय केलंयस.
अरे ओ हो, सॉरी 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 सॉरी, चुकून झालं. अरे चुकून झालं. हा वहिनी, साखर घेऊन या.
जाऊ दे ना, संपली तुमच्या घरची Good news?
हा साखर घेऊन या, गुड न्यूज आहे. Yes, मला सांगायचे, साखर घेऊन या.
भाऊजी सांगू नका लगेच, मी लगेच साखर घेऊन येते.
जा जा, नाही मी सांगत नाही, जाऊ दे.
Good news.
हो
काय वॉचमॅन तुला ओळखायला लागला की काय?
अशा यार, तुझा विनोद किती साधा असतो रे.
त्या विनोदाला स्वतःला माहिती नसतं की तो विनोद आहे.
चल चल छान बोल, लय बोललास, खूप बोलला.
नाही अरे खरंच.
आणि मुळात गुड न्यूज तुझ्याकडून आहे ना.
हा
अरे तू गोड घेऊन यायचं, आमच्याच घरातली साखर मागशील.
अरे ठीक आहे रे, तुझं काय माझं काय एकच आहे. वहिनी साखर.
आले आले आले, साखर आली, साखर आली, साखर आली, घ्या घ्या साखर घ्या.
येस वहिनी, तुम्हाला माहित नाही मी आता आलोय.
अरे अरे अहो भाऊजी, काय गुड न्यूज आहे?
वहिनी गुड न्यूज आहे. मी आणि चेतुनी,
हम्म
सॉरी नाही, चेतू माझा वीक पॉईंट आहे ना, चेतूचं नाव आलं की लगेच डोळे.
भाऊजी काय आलं?
चल चल बोल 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 बोल.
मी आणि चेतूने three B H K book केलाय आता जस्ट.
याने लपून ऐकलं कुठून तरी. एवढा योगायोग नाही होऊ शकत. हे बघ, एवढा योगायोग नाही आहे.
भाऊजी ते, ते सोडा, पण three B H K book केलाय तुम्ही.
कशाबद्दल म्हणते मला? हा मी जस्ट बुक करून आलो वहिनी, मी सगळ्यात आधी इथे आलो तुम्हाला हे द्यायला, साखर द्यायला.
भाऊजी मनापासून अभिनंदन, खूप छान भाऊजी.
Thank you वहिनी, thank you.
भाऊजी कुठे घेतलंय तुम्ही फ्लॅट?
हे राममारुती रोड आहे ना, तिथून सरळ गेले की एक मोठा टॉवर आहे बघा, नवीन बनतोय.
हा, सगळ्यात मोठी बिल्डिंग झाली.
हा हा तिथे बावीसाव्या मजल्यावर फ्लॅट घेतलाय मी. येस हो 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 वहिनी.
भाऊजी बावीसाव्या मजल्यावर फ्लॅट घेतलाय, किती छान.
आणि पावणे तीन कोटी रुपयाचा आहे, पावणे तीन कोटी रुपयाचा आहे.
किती?
खूपच महाग आहे पण छान आहे. म्हणजे
वहिनी मी कुणासाठी केलं असेल?
कोणासाठी?
माझ्या चे
भाऊजी
ऐक ना, चल ना सम्या,
काय अरे चेतूसाठी केलं मी वहिनी.
भाऊजी
सम्या यार, सम्या अभिनंदन, चल अभिनंदन.
हा ठीक आहे ना. येस.
निघ.
अहो तुम्ही काय करताय तुम्ही?
अरे हा मला असं का करतो दरवेळेला,
अरे केलं ना, काँग्रेस केलं ना सम्या.
नाही थांबा थांबा भाऊजी, भाऊजी खूप आनंदाची गोष्ट आहे.
असं का करतो? Thank you वहिनी, thank you.
तुम्ही किती मोठी गोष्ट केली चेतूसाठी.
अहो मी चेतूसाठी करणार, माझं कर्तव्य आहे ते.
मला खूप हेवा वाटतो चेतूचा.
चेतू असं सारखं घेऊ नका हो मला ना.
हा
नाही एकदम चेतू माझा वीक पॉईंट आहे ना, त्यामुळे तिचं नाव आलं की लगेच पाणी येतं डोळ्यात.
अं, भाऊजी मी आले, चहा टाक.
हो हो वहिनी या. वहिनी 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 एक मिनटं, एक मिनटं वहिनी, काय झालंय? काय झालं
काय नाही झालंय, चल निघ तू. काय नाही झालंय, निघ.
काय झालंय वहिनी? बसा इकडे बसा.
अरे काय नाही झालंय तू.
काही नाही भाऊजी,
कळतंय तुला? Never force a gentleman to cross his limits. Never do that in your life.
Samya हा ॲटिट्यूड खूप comedy वाटतो. ऐक माझं,
Enough of it, get off of it, just out of it. Please बसा वहिनी. काय झालंय? काय झालंय?
काही नाही भाऊजी.
तुमचे डोळे पाणावलेत वहिनी. काय झालंय वहिनी? वहिनी डोळे हे मनाचा आरसा असतात. तुमच्या मनाचं प्रतिबिंब तुमच्या डोळ्यात आलंय आणि ते प्रतिबिंब माझ्या डोळे प्रतिबिंब.
आधी ठरव काय बोलायचं ते ठरव. ऐक ना सम्या, काही नाही झालंय.
काय झालंय वहिनी मला सांग.
आणि हे आरसा बिरसा आहे ना, तू घरी जा, इथे तुझा आरसा वाकलास तरी तुझंही दिसेल. चल निघ इथून.
पशा
भाऊजी भाऊजी ऐक, हे बघा सोडा त्यांना.
हात उचलायला लावू नकोस मला, मी मी खूप चिडलोय.
नाही
पशा प्लीज लांब राहा,
भाऊजी ऐका
सम्या नको ना यार, हे करून छान.
प्लीज पशा,
भाऊजी शांत व्हा.
सम्या छान चाललंय.
just get off it, just get off it.
भाऊ भाऊजी शांत.
काय झालंय वहिनी सांगा, काय झालंय वहिनी? तुमच्या मनात काय आहे सांगा मला, काय झालंय मला सांगा.
काही नाही भाऊजी, मी त्यांना फक्त एवढंच म्हणाले की वन बी एच के मध्ये राहण्याचा आता कंटाळा आलाय.
आधी पूर्ण ऐक, नंतर रिॲक्ट कर. आधी ऐक ती काय बोलते ते पूर्ण.
वन बी एच के मध्ये राहण्याचा कंटाळा आलाय. मी त्यांना म्हणाले की आपण टू बी एच के मध्ये शिफ्ट व्हायचं का?
हा.
त्याच्यावर ते मला म्हणाले की अंथरूण बघून पाय पसरायचे असतात. एवढंच झालंय भाऊजी, बाकी
ऐक सध्या.
का बोललास पशा? हे का बोल, तुला लाज नाही वाटली पशा?
हम्म
हा, त्यांनी अंथरूण बघून पाय का पसरायचे? त्यांना वाटलं उशी बघून पसरायचे. नाही पसरू शकत त्या. आग लावतो या पुरुष प्रधान संस्कृतीला.
आग कान मारणे कानाखाली अंथरूण बघून पाय पसरणं हा वाक्प्रचार सुद्धा तुला माहित नाही. आणि हा अगं तुला नमा एवढी कशी ग भोळी तू, याची लायकी आहे का पावणे तीन कोटीचा फ्लॅट घ्यायची? अगं मागच्या महिन्यात लाईट बिल भरायला पैसे नव्हते, बाराशे रुपये उधार घेतलेत माझ्याकडून, ते अजून दिले नाहीयेत त्याने.
तुम्ही कसे आहात हो? कौतुक करा ना जरा त्यांचं. तुम्ही हा विचार करा की त्यांनी पावणे तीन कोटीचा फ्लॅट विकत घेतलाय आणि तुम्ही बाराशे रुपयाचं काय कौतुक सांगता हो?
पशा तू ऐकून घे रे, माझ्या आयुष्याचा एकच हेतू, अनंत रावी चेतू,
शी रे शी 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 घा घाण आहे.
एवढंच रे. मी एवढंच सांगतो, मी जगतोय कोणासाठी? वहिनी बसा. वहिनी, मी आणि चेतू त्या दिवशी गच्चीवर बसलो होतो, चंद्र साक्षीला होता. मी तिच्या आणि माझ्या हात असा हात धरतो नेहमी आम्ही. ती मला म्हणाली माझ्या काजव्या, सॉरी, ती मला लाडाने काजव्या म्हणते.
किती गोड.
आणि चार चौघात काय गोचिड म्हणते तू काजवा, घरी काय इथे लाईट लावून फिरतोस? हा
काय भाषा आहे तुमची?
हे काय आहे यार
अरे हा कुठला काजवा?
हे काय भाषा आहे तुमची? अहो पण
अगं हा पकवतोय, तू पण काय कर.
पशा? अजिबात नाही पशा, मी
मार
भाऊजी ऐक,
कंट्रोल करतोय, मी कंट्रोल करतोय, त्याला सांग मी
समय मार मार.
भाऊजी मी ऐकते, तुम्ही शांत व्हा.
कंट्रोल करतोय.
आमचं आहे ना वहिनी भाऊजीचं आम्ही
अगं
वहिनी बसा तुम्ही, वहिनी बसा.
बोलतो, तुम्ही गप्प बसा. तुम्हाला नाही ऐकायचं नका ऐकू.
तर मला हे म्हणाली, चेतू म्हणाली माझ्या फाटक्या, हां काय सॉरी, माझ्या काजव्या थ्री बी एच के, बस एंड,
चेतू, हा काजव्या म्हण, काजव्या
हम्म
विषय एंड. मी त्याच्या पुढचं ऐकलंच नाही. ती म्हणत होती, मी ऐकलंच नाही. माझ्या डोक्यात फक्त थ्री बी एच के बसला वहिनी, कारण तिच्या तोंडातून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द हे माझं जगणं आहे वहिनी, माझं स्वप्न आहे ते. तुला पाहिजे ना, लगेच घेऊन दिला मी तिला. वहिनी फ्लॅट काय तुम्हाला माहिती आहे? पावणे दोन हजार स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे वहिनी, प्रचंड मोठा फ्लॅट आहे वहिनी.
एवढा प्रशस्त, बापरे.
माझ्या चेतून आजपर्यंत खूप गरिबीत आयुष्य काढलं. तिला मला सर्वस्व द्यायचंय. मी तिच्यासाठी माझ्या खोलीत स्विमिंग पूल करणार आहे.
चेतूसाठी
आणि मी सोसायटीच्या सेक्रेटरीला सांगणार आहे, जेव्हा जेव्हा माझी चेतू उतरेल ना पाण्यात तेव्हा मिनरल वॉटरच पाहिजे मला, हे सांगणार आहे मी तिला.
किती भारी हो.
तुझी लायकी आहे एवढं सगळं करण्याची? मिनरल वॉटर तू निघ ना यार, फेकाड्या तू निघ यार.
नाही भाऊजी कुठेही जाणार नाही.
तू ना नमा
भाऊजी तुम्ही मला सांगा.
माझी सासू आणि सासरे आहेत ना, देवतुल्य माणसं आहेत माझ्यासाठी. त्यांच्यासाठी खास सेपरेट दोन रूम असणार आहेत, दोघांनाही प्रायव्हसी, दोघे वेगवेगळ्या रूममध्ये. हे सगळं मी करणार आहे कुणासाठी वहिनी?
समय हे नको करू यार, हे मी पाया पडतो यार, माझं चांगलं चाललेलं कशाला.
अरे मी खरंच करतोय पण हे, अरे पण
हे कशाला सांग?
काय झालं वहिनी, अचानक काय झालं? अरे आत्ता बऱ्या होत्यात ना वहिनी, काय झालं?
काही नाही भाऊजी, कोणी नाही करत हो आपल्या सासू सासऱ्यांसाठी इतकं जितकं तुम्ही करत.
नमा ऐक ना, हा पण नाही करत नमा.
या माणसाला तर काहीच पडलेली नाही माझ्या माहेरच्यांची. माझ्या घरचे पाहुणे आले की कपाळाला आठा येतात या माणसाच्या. मागे मी यांना म्हणलं माझ्या आईला कोकण रेल्वेत बसून द्या, तर पटना रेल्वेत बसून दिलं यांनी. बावीस दिवस माझी आई बिहारमध्ये भटकत होती हो. बावीस दिवस या माणसाला.
अहो मग सापडली कशी?
तिला गावेलू लिपस्टिक वर रील व्हायरल झाली माझ्या आईची, तेव्हा सापडली माझी आई. बिचारी तिकडे लगावेलू लिपस्टिक करत होती हो. ती रमली हो तिकडे, लोक टाळ्या वाजवत होते ती.
म्हातारे काय म्हातारी कमाल वाटत होती लगा.
अरे पशा, पिशीशी पशा, शी शी.
बघा बघा पडलेलं या माणसाला काय.
तुम्ही हे सहन का करताय वहिनी?
जाऊ दे हो भाऊजी, नाही जाऊ दे,
खूप झालं वहिनी, खूप सहन केलं. या उकिरड्यात राहताय कशाला तुम्ही?
समय हे नको करू, मी पाया
सोडा, सोडा हे उकिरड.
जाऊ दे भाऊ.
वहिनी इकडे बघा वहिनी, हे उकिरडा सोडा. आतकार हे उकिरडा सोडा या आत्ताच्या आत्ता वहिनी.
काय नाही, अबला नारी असते हो, आपल्याला कोण काय विचारत नाही.
तुमच्या हम्म.
समय ऐक ना, समय पाया
रांदा वाडा उष्टे काढा
तू का वागलास असं?
ऐक ना.
सहन करायचं.
मला हे अपेक्षित नव्हतं.
अगं कोण ऐकत नाही, गबस तिकडे. ऐक ना समय, ऐक ना, मी तुझ्या पाया पडतो. समय हे नको करू.
वहिनी निघा, वहिनी घर सोडा.
ऐक ऐक ना, मी नमा नको याचं ऐकू, मी पाया पडतो तुझ्या, ऐक ना
तुमच्या जी कुंभकर्णाची नागिण झोपली आहे ना तिला उठवा.
समय. अरे यार समय हे नको करू यार.
ही नागिण मला बाहेर काढायची, बस. ही नागिण मला बाहेर काढायची.
समय समय थांब ना,
ए संजय नार्वेकर स्टाईल. ए धमकी द्या.
ऐक ना नमा समय समय ऐक नमा, ऐक ना, मी
घर सोडा. त्यांना सांगा जोपर्यंत थ्री बी एच के देत नाही तोपर्यंत मला भेटू नकोस. ए क्लॅरिटी घे, हे चिडवल्यासारखं तसं नको. जोरात जोरात येऊ दे, नागिन येऊ दे बाहेर.
ऐक ऐक ना.
ये मेरी शेरनी आहे.
ए कांद्या, थ्री बी एच के फ्लॅट घेऊन दे चल,
बाय,
अगं नमा नको त्याचा
नाहीतर घटस्फोट दे. बोला,
नाहीतर घटस्फोट दे कांद्या.
नको यार.
ये मेरी शेरनी आहे. हे हे नका करू. येस बोला वहिनी, फोर बी एच के मागा आता.
ऐक ऐक ना नमा, मी मी मी
फोर बी एच के दे.
या मागा फोर बी एच के.
नमा ऐक ऐक, मी पाया पडतो तुझ्या.
ए पशा, कळलं का रे? वरचा असतो ना वरचा, त्याच्या काठीला आवाज नसतो, पण ती जेव्हा काठी बसते ना तेव्हा.
बर अहो भाऊजी, भाऊजी, अगं चेतू काय करतेस तू? अगं मारू नको
माझ्या काठीचा आवाज येतो आणि घरी गेल्यावर वळ सुद्धा उठतात, कळलं?
वहिनी
चेतू, तुझ्या चेतू नको मारू चेतू. अगं चेतू, अगं त्यांनी तुझ्यासाठी फ्लॅट विकत घेतलाय.
इथे बसलायस तू माकडा.
एक मिनिट, वहिनी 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 तिकडून या, तिकडून या, तिकडून या.
चेतू नाही अगं, अगं काय करताय तुम्ही?
येस येस, कम, थांब थांब बाजूला. कमन वहिनी, येस कमन.
हे नका करू असं.
वहिनी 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 वन मोर.
चेतू ऐक माझं, अगं कोण संचारलंय तुझ्या अंगात?
ए
भाऊजी काय करताय तुम्ही? शांत हो. ऐक चेतू, अगं किती निरागस आहे हा माणूस, किती प्रेमळ आहे. अगं तुझ्यासाठी या माणसाने three B H K book केलाय पावणे चार कोटीचा. तुला सांगितलं नाही, सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
या बोल ना.
इ?
ए माकडा, यांनी माझ्यासाठी घर बुक केलंय.
अग- बुक केलाय बुक.
यांनी एक नवीन साबण तरी घेऊन दिलायस का रे? हा उठ.
अगं
काय करतोय हा इथे?
वहिनी वहिनी नाही, ओ वहिनी नाही.
याला घरातच का घेतलं भाऊजी तुम्ही?
अहो तुमच्यासाठी तो मिनरल वॉटरचा स्विमिंग पूल सुद्धा बांधणार आहे.
स्विमिंग पूल खरं शपथ.
काय टिपा मारतोस रे? हा काय, हा काय माझ्यासाठी एवढं करणार आहे भाऊजी?
वहिनी इथे इथे
भाऊजी, यांनी माझ्या बाबांच्या चाळीतली खोली गहाण ठेवली आहे. लोक बाबांकडे पैसे मागतायत, माझे आई बाबा रस्त्यावर यायचे बाकी आहेत. भाऊजी काय करू मी याचं? हे घरी चल.
अगं एक अग
बोल ना. उठ, घरी चल. बाबा आलेत घरी, चाललास कुठे लगेच? ऐक, बाबा आलेत, त्यांचे बूट काढायचे, तुझ्या शर्टाने पुसायचे, पाय धुवायचे, ते पाणी प्यायचं. चल
चल
भाऊ
ए
निघ, चल चल.
अग-
मोठा शाणा.
भाऊजी परत घरी आला ना, हे दोन्ही तुमच्याकडे ठेवा.
नाही नाही, येस वहिनी, येस.
यांनी मारा त्याला. हा, अशी लात मारून हाकलून द्यायचं त्याला. चला.
क्या बात है, जोरदार टाळ्या, झकास. सई.
कडक परफॉर्मन्स. तू फार सुंदर लिहितो समीरदा आणि चेतू ब्रिलियंट बाबा, मस्त. नमा, फार मजा आली, मस्त.
झेलम ताई पण इथे आलेल्या आहेत. अं, त्यांना विचारूया कसा वाटला हा परफॉर्मन्स. ताई?
खूपच छान. अ, म्हणजे तुम्ही स्टेजवर आल्यावर अ, धमाल उडवून देता आणि तुम्ही आम्हाला इतकं हसवता, अख्ख्या जगाला तुम्ही हसवता. खूप छान वाटलं.
वाव.
धन्यवाद.